त्यांना त्यांचा अधिकार कमी करायला आहे यावरून हे दिसतं की त्यांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे हायकमान करते आहे आणि दिल्लीच्या दोनही मोदी शहा जोडींना जर माणूस उपयुक्त नसेल तर त्याला बाजूला सारायची त्यांची नेहमीची पद्धत आहे कदाचित त्या पद्धतीचा हा एक भाग असू शकतो हो नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्यावर विश्वास ठेवून गोपालदास अग्रवाल उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे कसं शक्ती प्रदर्शन असणार आहे पूर्व विदर्भामध्ये किती महत्वाची ती जागा आहे तुमच्यासाठी नाही आमची ती परंपरागत जागा आहे आणि एक मोठा नेता म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये गोपालदास अग्रवालचं नाव आहे ते विधानसभेमध्ये दोनदा आणि विधान परिषदेमध्ये तीनदा प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे त्यांच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदा पंचायत समित्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थावर काँग्रेसचा कब्जा होता ते गेल्यानंतर थोडी काँग्रेस इकडे कमजोर वाटायला लागली किंवा संघटन जरा मजबूत करण्यासाठी त्यांची आवश्यकता हा विचार करून प्रदेशाध्यक्षांनी आणि हायकमांडनी हा निर्णय घेतलेला आहे आणि मला वाटतं की अग्रवाल ज्या गोपालजी अग्रवाल यांच्या पक्षप्रवेशामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेस नव्यानं उभा उभी, उभी उभारी येईल आणि मजबूत होईल त्यामुळे उद्याचा कार्यक्रम उद्याची तंस, उद्याचा त्यांचा प्रवेश हा काँग्रेसला बळकटी देणारा ठरेल तुम्ही असणार आहे का मी उद्या जाणार आहे काही कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार आहे माझं ठरलं प्रशांत पडवळे जे भंडाऱ्याचे खासदार आहेत त्यांनी करत असताना गाडीच्या बोरेटवर बसून नाही मी पाहिले की त्यावर प्रतिक्रिया त्यांनी काय प्रतिनिधीने वागले कसे मी पाहिलंच नाही त्यामुळे फवारे कशाने उडवतात म्हणजे बाजूला फवारे घेऊन लोक उभे होते काय त्यामुळे गाडीवर बसून पाणी करत असताना कदाचित चिखल असेल बाजूला पाणी असतो तो पाणी अंगावर आला असेल त्याला दुसऱ्या अँगलनं घेणं जसा राहुलजींच्या वक्तव्याचं त्यांनी वेगळा अर्थ काढून लोकांमध्ये बदनामी करण्याचं काम केलंय ही भाजपची नेहमीची पद्धत आहे

यांना काय हवं हो ते त्यांना त्यांना काय हवं हो ते त्यांना पण हा गणपती धार एक याचा वेगळा महत्व आहे गणपती बाप्पाचा त्याला वेगळ्या अर्थानं मी काही बोलणार नाही भाऊ तुमच्या मतदारसंघामध्ये आदिवासींचा तुम्ही एक मोठा मेळावा घेतला कुंभी समाजाचा मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे लवकर त्यांचं समर्थन तुम्हाला मिळाल्याचं काय माहिती आहे काय असं हे मी त्यावर हा पक्ष सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष उलय शाहू आंबेडकरांच्या तुटोबाच्याही विचार हे कधी जातीय वाद किंवा जातीय मला वाटतं की आधारावर हा पक्ष उभा राहिलेला नाही आम्हाला सर्वांच्या सर्व जाती धर्माची पक्ष समर्थन काँग्रेस पक्षाला नेहमी राहिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही मेळावे घेत नाही तर लोक मेळावे घेतात त्या ठिकाणी आम्ही जातो हो लोकसभा सचिवालयाकडून काल पक्षांच्या कार्यालयात वाटप झालं शिंदेना जे कार्यालय मिळालं त्यात शिवसेना शिंदे असं लिहिलेलं आहे त्यावर त्यांच्या काही खासदारांनी आक्षेप नोंदवला बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरेची आयडेंटिटी वापर करून ओळखीचा वापर आणि बाळासाहेबांच्या किमयाचा वापर करून राज्यभर ते फिरले आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी बाळासाहेबांचा फोटो वापरला आता जर ते शिंदे हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि शिवसेना शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे यांची किमया काय आहे यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल जनता यांना दाखवून देईल कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढ्या जखमेवर मीठ सोडण्याचं काम भाजपकडून सुरू आहे की जखम एवढी मोठी झाली पाहिजे मीठ चोळून चोळून ते कधी न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो अशी काही त्यामागची स्ट्रॅटेजी असाल एकशे पंचवीस जागांवर महाविकास आघाडीची सहमती झाली असं बाळासाहेब थोरात म्हणाले बैठका झाल्या उर्वीस जागांची गणेशोत्सवानंतर पुन्हा कशी परिस्थिती नाही ना। ना। काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाही त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या मागा जागा मागितल्यात त्यांनी त्या मागितल्या नाहीत त्यांनी ज्या मागितल्यात त्या शिवसेनेने मागितल्या नाही शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले अशा एकशे पंचवीस जागावर कुठेही अडचण नाही पुढची बैठक या महिन्याच्या मध्ये होती आहे गणपती विसर्जनानंतर आणि त्यावेळेस बऱ्यापैकी जागा वाटपांचा प्रश्न निकाली निघालेला दिसेल भाऊ तुमचा घटक पक्ष असलेला शिवसेना राज्यामध्ये मुस्लिम भागामध्ये मुस्लिम उमेदवार देणार आहे अंबादास दानवेंद तसं सांगितलं देखील आहे हिंदुत्ववादी शिवसेनेकडून मुस्लिम मिळता कशा प्रकारे बघतात शाबेर शेख नव्हते शिवसेनेकडून आता भाजपमध्ये हिंदुत्ववादी आहे तर त्यांच्याकडे त्यांचे प्रवक्ते मुसलमान नाही हा कसला आहे हिंदुत्व हा एक विचार आहे त्याला धर्माशी जोडता कामा नये हिंदुत्व हा एक आणि पक्षाचा एजेंडा कुठल्या जातीवर आणि धर्मावर आधारित होऊ शकत नाही या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हिंदू मुस्लिम दलित असा भेदभाव करता येणार नाही तुम्हाला मत मागताना तुम्ही जर या एजेंड्यावर जाणार तर तुम्हाला निवडणूक लढण्याचा अधिकार सुद्धा तुम्ही गमावून बसणार आहात त्यामुळे शिवसेनेने जर मुसलमान मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी असेल तर मला काही त्यात वावग वाटत नाही ते लोकशाहीला म्हणतात ते संविधानाला म्हणतात असा त्याचा अर्थ होतो आणि अजित पवार तीन तास चर्चा झाली तीन तास म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे पण फडणवीस त्यांचे बॅनर फाडले जात आहेत त्यांच्या बॅनरवर काळा पडदा टाकला जातो आहे ते खुद्द बारामतीमध्ये काल त्यांची संयुक्त प्रेस झाली त्यामध्ये अजित पवारांनी एकदाही मुख्यमंत्र्याकडे बघितलं नाही सगळ्यांचे चेहरे पूर्णत पडलेले होते त्या ते चेहऱ्यावर तेज नव्हता सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना चेहऱ्यावर तेज दिसतो चेहरे पडलेले आहेत परतीचा प्रवास सुरू झाला आहे या प्रवासामध्ये अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हा सगळा वाद सुरू आहे श्रेयवाद कोणी कितीही काही म्हणत पण श्रेवाडाची लढाई आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सरण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल आणि दुसरा नंबर त्यानंतर एकनाथ शिंदेचाही असेल या समन्वय बैठकीमध्ये फडणवीस गैरहजर होते तिथल्या महत्वाचं चर्चा होत असताना आता फडणवीसांच्यावर महाराष्ट्रात दिल्लीतून अनेक नेते पाठवले गेलेले त्यांच्यावर वाद ठेवायला आहे की त्यांचा सहभाग कमी करायला आहे त्यांना त्यांचा अधिकार कमी करायला आहे यावरून हे दिसत की त्यांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे हायकमांड करते आहे आणि दिल्लीच्या दोनही मोदी शहा जोडींना जर माणूस उपयुक्त नसेल तर त्याला बाजूला चारायची त्यांची नेहमीची पद्धत आहे कदाचित त्या पद्धतीचा हा एक भाग असू शकतो नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्यावर विश्वास ठेवून गोपाळदास अग्रवाल उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे कसं शक्ती प्रदर्शन असणार आहे पूर्व विदर्भामध्ये किती महत्वाची ती जागा आहे तुमच्यासाठी नाही आमची ती परंपरागत जागा आहे आणि एक मोठा नेता म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये गोपालदास अग्रवालचं नाव आहे ते विधानसभेमध्ये दोनदा आणि विधान परिषदेमध्ये तीनदा प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे त्यांच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदा पंचायत समित्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थावर काँग्रेसचा कब्जा होता ते गेल्यानंतर थोडी काँग्रेस इकडे